धर्म विचारून गोळीबार करण्याइतका दहशतवाद्यांकडे वेळ होता का? काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांच्या वक्तव्यानं नवा वाद. वडेट्टीवारांकडून मृत नागरिकांच्या कुटुंबियांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न, फडणवीसांची टीका. पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याबाबत सरकारची भूमिका संशयास्पद, प्रकाश आंबेडकरांकडून शंका उपस्थित, तर प्रत्येक पाकिस्तानी नागरिकांचं ट्रॅकिंग केलं जातंय, मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये सव्वीस नवीन राफेल एम जेट फायटर विमानं दाखल होणार. भारत आणि फ्रान्स दरम्यान त्रेसष्ट हजार कोटींच्या करारावर स्वाक्षऱ्या. दोन हजार एकोणतीस मध्ये मिळणार फायटर विमानांची पहिली डिलिव्हरी. भारत सरकारनं पाकिस्तानच्या सोळा युट्यूब चॅनल्सवर घातली बंदी. दिशाभूल करणारी माहिती प्रसारित केल्याबद्दल केली कारवाई. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांविरोधात भारतीय लष्कराची सर्वात मोठी कारवाई. पंधरा पैकी बारा दहशतवाद्यांची घरं स्फोटकांनी उडवली. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांवरही कारवाई. पाकिस्तानातील पाच लाख मुलींचं भारतामध्ये लग्न. भाजप खासदार निशिकांत दुबेंचा दावा. भारतात पाच लाख पाकिस्तानी मुली वास्तव्यास, अशा घुसखोरांचं काय करणार, दुबेंचा सवाल. कोकणात महायुतीमध्ये जोरदार जुंपली, काहींना वाचवणाऱ्यांची खुर्ची जाईल, नितेश राणेंचा योगेश कदमांना इशारा, तर बाहेरून आलेल्यांनी आम्हाला शिकवू नये, योगेश कदमांचा पलटवार. एल्फिन्स्टन पुलाच्या परिसरातील एकोणीस इमारतींचा पुनर्विकास M M R D A करणार, स्थानिकांना तिथंच घर देणार, मात्र लिखित आश्वासन दिल्याशिवाय काम सुरू होऊ देणार नाही, स्थानिक भूमिकेवर ठाम. मुंबईकरांचा प्रवास आता महागणार, बेस्टचं भाडं दुप्पट होणार, भाडेवाढीला मुंबई महापालिकेचीही मंजुरी. मालवण राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा उभारणीचं काम शंभर टक्के पूर्ण. गगनभेदी पुतळा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी.